मित्र हो, नमस्कार. आतापर्यंत आपण भारतीय राजकारणाचा विचार करत असताना असं नेहमी मांडत आलो की राजकारण ही धनदांडग्यांची गोष्ट झालेली आहे. इंग्रजीतल्या कुणी कोणत्या तरी म्हणीचा वापर करून आपण पण असं म्हणायला लागलो की राजकारण म्हणजे बदमाशांचा खेळ आहे, राजकारण म्हणजे परंपरेचा खेळ आहे. पण या पलीकडे जाऊन एका गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा, खरं तर त्या गोष्टीचा निषेध करावा, असे काही संकेत आपल्याला गेल्या काही वर्षापासून दिसत आहेत. आणि ते म्हणजे राजकीय नेते आणि लैंगिक छळाच्या भानगडी. गेल्या तीन चार वर्षामध्ये अशा अनेक भानगडी आपल्याला ऐकायला मिळाल्या, वाचायला मिळाल्या. महाराष्ट्रातली भानगड त्यातली एक. एका मंत्र्यावरच लैंगिक छळाचे आरोप केले गेले होते. त्यानंतर अलीकडेच पश्चिम बंगालमध्ये एका तृणमूल काँग्रेसच्या नेत्यावर असे लैंगिक छळाचे आरोप केले. या सर्वांची चर्चा थांबण्यापूर्वीच कर्नाटकातला एक महाभयंकर वाटावा, स्त्री जातीला आणि राजकारणाला काळीमा फासावा असा एक प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि तो म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान deve gowda यांचा नातू रेवण्णा यांच्या लैंगिक छळाचा प्रकार. म्हणजेच त्यांनी शेकडो महिलांचा जो लैंगिक छळ केला त्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. की हा जो छळ केला तो अतिशय अमानवी, लज्जास्पद, निर्दयीपणे केलेला आपल्याला दिसतो. की अनेक महिलांचे अश्लील फोटो त्यांनी घेतलेले आहेत, त्यांच्याशी केलेलं अश्लील बोलणं, या सर्वांचं व्हिडिओ शूटिंग त्यांनीच केलेलं आहे किंवा त्यांच्या वतीनं कोणीतरी केलेलं आहे. हा जो लिंगपिसाट वाटावा किंवा त्याला अशी उपमा द्यावी असा नेता निवडणुकीला उभा राहणार होता संसदेच्या, आणि अर्ज भरण्यापूर्वीच त्याच्या ह्या ज्या लैंगिक कारवाया होत्या, त्याने काढलेले जे व्हिडिओ होते ते मोठ्या प्रमाणात कर्नाटकात सोशल मीडियावर व्हायरल झाले. आणि हा नेता किती नालायक आहे आणि महिलांना किती कसपटासम समान वागवतो याचं सगळं दर्शन त्या व्हिडिओमधून झालेलं आहे.
कुणीतरी न्यायालयात गेलं आणि राजकारणातून, समाजकारणातून या निंद्य कृत्याची छीतू व्हायला लागली. हे प्रकरण आपल्या अंगलट येणार म्हणून हा रेवन्ना, प्रज्वल रेवन्ना परदेशात पळून गेला. यापूर्वीही अनेक उद्योगपती परदेशात पळून गेलेले आहेत. मल्ल्या काय, अन्य उद्योगपती काय, त्यांना परत आणण्यामध्ये, त्यांना इथे आणून शिक्षा ठोण्या ठोठावण्यामध्ये आपल्या सरकारला अद्याप यश आलेलं नाही आहे. या रेवन्नाचं काय होणार हा एक असाच प्रश्न आहे. गंमत म्हणजे स्वतःला चारित्र्यवान, महिलांचा रक्षक समजणाऱ्या भाजपने यापूर्वी ज्या कोणत्या राज्यात विरोधी पक्षांच्या नेत्यांनी अशा भानगडी केल्या असतील आणि त्या उघडकीस आल्या असतील, त्यांच्या विरुद्ध बी जे पी, त्यांची महिला आघाडी हे एक मुखाने उभे राहिले आणि ह्या प्रकरणाचा निकाल लावे लावण्यासाठी त्यांनी मोठमोठी आंदोलनं उभी केली होती. कर्नाटकात देवेगौडांचा पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये युती आहे. खरं तर भाजपने बंगालमध्ये जसा आवाज उठवला, महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापूर्वी जसा आवाज उठवला होता, आणखीन काही ठिकाणी जसा आवाज उठवला होता, तसा आवाज कर्नाटकात का उठवला नाही हा एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. खरं म्हणजे त्यांच्या प्रचाराला, रेवन्नाच्या प्रचाराला भाजपचे अतिशय मोठे नेते जाणार होते आणि ही जी अबकी बार चारशे पार नावाची जी घोषणा आहे ती पूर्ण करण्यासाठी रेवन्नाच्या मतदारसंघाची सुद्धा मदत घेणार होते. रेवन्ना एका रात्रीत लिंगपिसाट झाला असेल. अनेक वर्षे तो ह्या भानगडी करतो. त्या अतिशय सूक्ष्मदृष्टीनं राजकारणाकडे पाहणाऱ्या कोणत्याच भाजपच्या नेत्याच्या लक्षात कशा आल्या नाहीत आणि जर आल्या असतील त्याने आवाज का उठवला नाही? महाराष्ट्रामध्ये तर भाजपाचा एक नेता रोज विरोधी पक्षाच्या नेत्याच्या भानगडी काढायचा, यांनी एवढे पैसे खाल्ले, त्यांनी तेवढे पैसे खाल्ले आणि एक दिवस याच नेत्याच्या लैंगिक कॅसेटवर चर्चा चालू झाली. त्या चर्चेचं पुढं काय झालं कुणालाच माहिती नाही. गंमत म्हणजे प्रामुख्याने ज्या चार पाच नेत्यांच्यावर त्याने आरोप केलेले होते, पुढे हेच नेते भाजपच्या सावलीत गेले, स्वच्छ झाले आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्यांना उमेदवारी मिळालेली आहे. मुद्दा हा आहे की दुसरे जेव्हा असे गुन्हे घडवतात त्यावेळेला बी जे पी सर्वात मोठा आवाज काढते आणि आता आपल्याच तंबूत अशी जेव्हा घटना घडली असेल तेव्हा बी जे पी मौन का पाळते? बी जे पीमधल्या रणरागिणी मौन का पाळतात?
या प्रश्नाचं उत्तर बी जे पीने जरी नाही दिलं तर लोकांनी या निवडणुकीच्या निमित्ताने मागायला पाहिजे असं मला वाटतं. आपल्याकडे माणूस आला म्हणजे निष्कलंक आणि तिकडे तिकडे राहिला की कलंकित, हा न्याय राजकारणात फार दिवस चालत नाही. कारण लोक हे काय डोळ्यावर पट्ट्या ओढून गांधारीसारखे जगणारे नसतात. उशिरा का होईना ते डोळे उघडतात, ते आवाज काढतात आणि हाच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतात, तुमच्या न्यायाच्या कल्पना काय? आणि मला वाटतं लोकसभा निवडणुका ही एक चांगली संधी आहे प्रश्न विचारण्याची. लोकांनी ते आवर्जून घ्यावे असं मला वाटतं. धन्यवाद.